नमस्कार, मी पूनम, माय महानगर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आजची सर्वात मोठी घडामोड जी घडलेली आहे ती मंत्रालयातून सर्वात मोठी माहिती राजकारणासंदर्भातली समोर आलेली आहे आणि ती म्हणजे महायुतीतल्या भाजपा आणि Shivsena या दोन पक्षामध्ये असलेल्या नाराजी नाट्य. खरं तर गेल्या बऱ्याच दिवसांपासून जे आहे ते ह्या दोन महत्त्वाच्या पक्षांमधलं नाराजी नाट्य समोर येत होतं. अनेकदा ह्या दोन्ही पक्षातल्या नेत्यांमध्ये जे आहे ते शाब्दिक वार सुद्धा एकमेकांवरती करण्यात येत होते, परंतु आज जे आहे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीतून Shivsena विरुद्ध भाजप असा जो काही एक आपण कोल्ड वॉर म्हणू शकतो ते आज एक बघायला मिळालेलं आहे. कारण की आज दुपारच्या वेळेस जे आहे, आज मंगळवार आणि त्यामुळे नेहमीप्रमाणे जे आहे दर आठवड्याप्रमाणे जे आहे ती मंत्रिमंडळाची बैठक झाली. पण या मंत्रिमंडळाच्या बैठकीला जे आहे ते Shivsena शिंदे गटाच्या मंत्र्यांनी जे आहे तो बहिष्कार घातलेला होता. खरं बघायला गेलं तर ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आहे ते उपस्थित होते आणि त्यांनी स्वतः सुद्धा की त्यांच्याच पक्षातले मंत्री कॅबिनेटला आले नाही त्याच्यामुळे नाराजी सुद्धा व्यक्त केली. पण यांच्या नाराजीचं नेमकं कारण काय, या सर्व मंत्र्यांनी जे आहे ते एकाच वेळी जे आहे ते या बैठकीला नेमका बहिष्कार का घातला, याबाबत जे आहे ते आता अनेक प्रश्न उपस्थित येत आहेत. आणि ह्या सर्व प्रश्नांचं पहिलं जे उत्तर आहे ते म्हणजे आज जो आहे तो भाजपामध्ये Shivsena शिंदे गटाच्या डोंबिवलीतला काही पदाधिकाऱ्यांचा जे आहे, काही स्थानिक नेत्यांचा जो आहे तो पक्षप्रवेश झाला. अनमोल म्हात्रे जे माजी नगरसेवक आहे आणि त्यांच्यासोबत अन्य काही 2 ते 3 माजी नगरसेवकांनी जे आहे तो आज भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत जो आहे तो हा पक्षप्रवेश झाला. पण या पक्षप्रवेशाची जी माहिती होती ती कोणालाच नव्हती. स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde असो किंवा कल्याणचे खासदार असो श्रीकांत शिंदे ज्यांच्याकडे संपूर्ण पक्षाची धुरा आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या ज्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश जे आहे तो भाजपमध्ये होणार आहे याची कोणतीच माहिती नव्हती. आज अचानकपणे सकाळी जे आहे ते काही शिंदे गटाला खिंडार पडले अशी माहिती समोर आली. डोंबिवलीतले जे काही स्थानिक नेते आहेत, स्थानिक पदाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये जे अनमोल म्हात्रे यांचं नाव समोर आलेले आहे, त्यांनी पक्षप्रवेश केला, ह्या संदर्भातले जे व्हिडिओ आहेत, जे फोटो आहेत ते समोर आले आणि यानंतर जे आहे ते Shivsena शिंदे गटामध्ये एकच खळबळ उडाली. बघायला गेलं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि याच्यामध्ये जे आहे Mahayuti म्हणून म्हणजे जिथे शक्य असेल तिथे Mahayuti करू, अन्यथा जिथे शक्य नसेल तिथे आम्ही स्वतंत्रपणे लढू, परंतु ती लढत आमची मैत्रीपूर्ण असेल असं स्वतः जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत ते वारंवार सांगत असतात. पण आज स्वतःच भाजपाने जे आहे ते शिंदे गटाला एक मोठा धक्का आपण म्हणू शकतो, कारण की अनमोल म्हात्रे जे आहेत ते डोंबिवलीतलं असो किंवा कल्याणमधलं असो ते अत्यंत मोठं नाव आहे, त्यांचा संपर्क खूप चांगला आहे, त्यांचं लोकांमध्ये येणं जाणं असतं, लोकांशी त्यांचा अत्यंत चांगले संबंध आहेत आणि याच्यामुळे जे आहे ते स्थानिक संस्थांच्या निवडणुकींचा जर का आपण विचार केला तर याच्यामुळे जे आहे ते शिंदे गटाला डोंबिवलीमध्ये थोडाफार का असेल पण फटका बसू शकतो. त्याच्यामुळे जे आहे म्हणजे ही जी इन्कमिंग आता सध्या भाजपामध्ये सुरू झालेली आहे आणि विशेषतः शिंदे गटातले म्हणजे शिवसेनेचे जे पदाधिकारी असोत किंवा स्थानिक नेते असो त्यांचं इन्कमिंग जे भाजपामध्ये करण्यात येतं ह्याच्यामुळे ही नाराजी होती आणि ह्या संदर्भात जे आहे ते आज स्पष्टपणे जे आहे ती स्वतः ज्या शिंदे गटातल्या सर्व मंत्र्यांनी जे आहे ते मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगितलं सुद्धा. कारण ज्यावेळेस आजची मंत्रिमंडळाची बैठक पार पडली त्याच्यानंतर जे आहे ह्या सर्व मंत्र्यांनी म्हणजे हे जे नाराज मंत्री होते ह्या नाराज मंत्र्यांनी जे आहे ती मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आणि त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही ही जी इन्कमिंग जे आमच्या पक्षातले स्थानिक नेते असेल किंवा पदाधिकारी जे असेल ते तुमच्या पक्षात घेणं सुरू केलेले आहे ते तुम्ही थांबवा. पण यावेळेस जे आहे जे सूत्रांनी विश्वसनीय सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार जे आहे ते मुख्यमंत्री फडणवीसांनी बघायला गेले तर त्यावेळेस मंत्र्यांना जे आहे ते खडसावले, कारण की ही सुरुवात जी आहे ती तुमच्याकडूनच झालेली होती. उल्हासनगरमध्ये जे आहे सर्वात पहिल्यांदा जे आहे भाजपाचे काही जे स्थानिक नेते आमदार स्थानिक नेते होते किंवा पदाधिकारी होते त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतला आणि तिथून तुम्ही सुरुवात केलेली आहे. ह्याकडे जर का आपण बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये प्रकर्षाने एक गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे राणे कुटुंबीय, कारण की आपल्याला सर्वांनाच माहिती आहे खासदार नारायण राणे हे भाजपामध्ये आहे, त्यांचा मुलगा जो नितेश राणे आहे ते सुद्धा भाजपामध्ये आहे, त्यांच्याकडे मंत्रीपद आहे. पण दुसरीकडे निलेश राणे जे आमदार आहे त्यांनी केवळ विधानसभा निवडणूक लढवण्याकरता जे स्वतः भाजपमध्ये होते पण विधानसभा निवडणुकीचं तिकीट त्यांना मिळावं कणकवली विधानसभेचं त्याकरता त्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला होता. मोठा गाजावाजा करत हा पक्षप्रवेश झालेला होता आणि त्यानंतर जे आहे ते स्वतः शिवसेनेमध्ये राहिलेले आहेत. त्याच्यामुळे बघायला गेलं तर शिवसेनेचे जे मंत्री असतील किंवा आमदार असतील, स्थानिक पदाधिकारी असतील, त्यांचं भाजपात जाणं किंवा भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांचा पदाधिकाऱ्यांचा Shivsena शिंदे गटामध्ये जाणं हे आता गेल्या काही दिवसांपासून ह्या घटना वाढू लागलेल्या आहेत, या राजकीय घडामोडी घडू लागलेल्या आहेत आणि त्याच्याचमुळे आता यांच्यातलं म्हणजे भाजपा आणि शिवसेनेमधलं जे नाट्य होतं, जे नाराजी नाट्य होतं ते प्रकर्षाने आज समोर आलं. पहिलं कारण म्हणजे हे इन्कमिंगचं झालं, पण दुसरं कारण आहे ते अत्यंत महत्त्वाचं आणि ते म्हणजे निधी वाटपाचं. याआधी सुद्धा आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा Shivsena म्हणजे शिवसेनेचे जे आत्ताचे जे शिंदे गटामध्ये मंत्री गेलेले आहेत किंवा आमदार गेलेले आहेत त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की आम्हाला निधी व्यवस्थित प्रकारे दिला जात नाही, आम्हाला निधी देताना अत्यंत कानकुचपणा केला जातो. आणि त्यावेळेस जर का बघायला गेलं तर तेव्हा अजित पवार हे स्वतः अर्थ खात्याचे मंत्री होते आणि आता सुद्धा महायुती सरकारमध्ये सुद्धा हे अर्थ खातं जे आहे ते अजित पवारांकडेच आहे. त्याच्यामुळे काही दिवसांपूर्वी काही महिन्यांपूर्वी जे आहे अशीच माहिती समोर आलेली होती की शिंदे गटाचे मंत्री नाराज आहेत, कारण की त्यांना अजित पवारांकडून जे आहे तो निधी दिला जात नाहीये. आणि ह्या गोष्टींमुळे तेव्हा सुद्धा सर्वसार्व करण्यात आलेली होती की असं काही नाहीये, सर्व मंत्र्यांना जे आहे, सर्व आमदारांना जे आहे ते ज्या पद्धतीने निधी मागतात किंवा त्यांच्या विकास कामांकरता जसा निधी हवा आहे तसा दिला जातोय. हे बघायला गेलं तर त्यावेळेस राष्ट्रवादी विरुद्ध Shivsena असं नाराजी नाट्य बघायला मिळालेलं होतं. पण आता प्रकर्षाने जे जाणवले ते म्हणजे थेटपणे जे आहे ते भाजपाकडून जे आहे तो आम्हाला कमीपणा दिला जातोय अशी माहिती जे असे जे काही एकंदरीत बोलणं जे आहे ते फडणवीसांमध्ये आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांमध्ये झाल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. पण ह्याबाबत आता जर का बघायला गेलं तर ज्यावेळेस उदय सामंत यांनी प्रसारमाध्यमांशी थोड्या वेळापूर्वी जेव्हा संवाद साधला त्यावेळेस त्यांनी एक वाक्य म्हटलं की हा केवळ योगायोग होता की शिवसेनेचे सर्व मंत्री जे आहेत ते गेले नाही. त्यांनी सांगितलं की कोण कोण मंत्री कुठे होतं. पण दुसऱ्या बाजूला जर का बघायला गेलं तर ज्या मंत्र्यांचं त्यांनी सांगितलं की अगदी योगायोगाने हे मंत्री बैठकीला गेले नाही किंवा ते गैरहजर राहिले, पण हेच जे मंत्री आहेत ते सर्व एकत्रित मिळून जे आहे ते फडणवीसांच्या भेटीला गेले. पण उदय सामंत यांनी आणखी एक वाक्य म्हटले ते म्हणजे आज जसा हा योगायोग आला की सर्व मंत्री एकाच वेळेस जे आहे ते बैठकीला गेले नाही, कॅबिनेटला त्यांनी दांडी मारली, असा योगायोग जो आहे तो पुन्हा एकदा येऊ शकतो. अर्थात जर का बघायला गेलं तर हे कुठे ना कुठेतरी ठरवून झाल्याची चर्चा जी आहे ते आता विरोधकांमध्ये रंगलेली आहे, कारण की आदित्य ठाकरे असो, अंबादास दानवे असो, यांच्याकडून जे आहे ते आता प्रतिक्रिया समोर यायला लागलेल्या आहेत की शिंदे गटामध्ये नाराजी पसरलेली आहे, ही मोठी नाराजी आहे आणि ह्याबाबत ज्या ह्या नाराजी नाट्यावरती जे आहे ते आता प्रतिक्रिया ज्या आहेत त्या समोर येऊ लागलेल्या आहेत. ह्या बैठकीला.